Hello friends, welcome to back Vaishnavi Style studio. या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इथे मी अस्तरची दुप्पट घडी करून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती पेपर पॅटर्न ठेवून आखून घ्यायचे आहेत. मागचा भाग हा घडीच्या साईडने ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने आखून घ्यायचा. सर्व पेपर पॅटर्न आखून घेतलेले आहेत. आता आपण कटिंग करून घेऊया. इथे मी कटोरीचे सर्व भाग कटिंग करून घेतलेले आहेत. नंतर आपण मेन फॅब्रिक घ्यायचा आहे, दुप्पट घडी करून आणि घडीच्या साईडने मागचा भाग ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने सर्व भाग ॲडजस्ट करून ठेवून घ्यायचे. कटिंग करताना अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा फॅब्रिक ठेवून कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व भाग कटिंग करून घ्यायचे.
कटिंग झाल्यानंतर आता आपण शिवायला घेऊया. साईड पीस घ्यायचा आहे. अशा पद्धतीने समोरासमोर दोन्ही साईड पीस ठेवायचे आहेत उलट्या बाजूने. त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि अस्तरच्या कॉर्नरला शिलाई मारून घ्यायची चारी बाजूने. अस्तरपेक्षा एक्स्ट्रा फॅब्रिक आहे तो कट करून घ्यायचा. त्याच पद्धतीने दुसरा भाग सुद्धा रेडी करून घ्यायचा. इथे मी दोन्ही भाग रेडी केलेले आहेत. नंतर कटोऱ्या अशा पद्धतीने समोरासमोर ठेवायच्या उलट्या साईडने, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आणि अस्तरच्या कॉर्नरला चारी साईडने शिलाई मारायची आणि जेवढा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. त्याच पद्धतीने दुसरा भाग ही कटोरीचा रेडी करून घ्यायचा. इथे मी दोन्ही कटोरीचे भाग रेडी करून घेतलेले आहेत. नंतर योग समोरच्या बाजूने अस्तर ठेवायचं आहे. नंतर खालून अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन उलट करून त्याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची. नंतर साईडने कॉर्नरला सुद्धा शिलाई मारून द्यायची आणि अस्तरपेक्षा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करायचा. तशाच पद्धतीने दोन्ही योक तयार करायचे आहेत. नंतर बाही घ्यायची आहे आणि बाहीचा लहान शेप आहे तो मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेला आहे. नंतर मेन फॅब्रिक दोन्ही अशा पद्धतीने सरळच्या बाजूने ठेवायचे आहेत आणि जे आपली कमी शेप आहे तसा समोरासमोर ठेवायचा. यामुळे आपली बाही एकाच बाजूची कधीच होणार नाही. नंतर अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची, उलट करून त्याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची. दाब शिलाई मारून झाल्यानंतर साईडने सुद्धा शिलाई मारून घ्यायची आणि अस्तरपेक्षा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. त्याच पद्धतीने आपण दुसरी बाहीही रेडी करून घ्यायची.
सर्व भागांना अस्तर जोडून झालेला आहे. आता आपण तयार केलेला भाग जोडून घेऊया. त्यासाठी मी इथे साईड पीस घेते आणि कटोरी अशा पद्धतीने साईड पीसवर ठेवायची आहे. नंतर दोन्ही टोक अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची. इथे बघू शकता मी कटोरी कशा पद्धतीने जोडते. तर साईड पीस सरळ ठेवायचा आहे आणि कटोरी आपण अशा पद्धतीने फिरवून फिरवून जोडायची, म्हणजे पील वगैरे आला नाही पाहिजे, पण कटोरी फिरवून जोडायची, यामुळे तुमची कटोरी बाहेर निघणार नाही. नंतर डबलची शिलाई मारून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथे कटोरी किती परफेक्टली बसलेली आहे. नंतर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा. खालून 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायची, वरती 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आणि अशा पद्धतीने टक्स आखून घ्यायचा. नंतर टक्सला डबलची शिलाई मारून घ्यायची. इथे मी डबलची शिलाई मारून घेतलेली आहे, पण व्हिडिओमध्ये कॅप्चर नाही झालं. नंतर बघू शकता आपली कटोरी रेडी झालेली आहे. आता आपण योक जोडायचा आहे. कटोरीवरती योक ठेवून अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची. इथे आपण एक भाग रेडी केलेला आहे. त्याच पद्धतीने आपण दुसराही कटोरीचा भाग रेडी करून घ्यायचा आहे. तर मी इथे दोन्ही भाग रेडी केलेत. नंतर 2.5 इंचाच्या 2 पट्ट्या कापून घ्यायच्या आणि हाताच्या उजव्या साईडच्या बाजूची मी पट्टी जोडून घेते. तर हा आपला हाताच्या उजव्या साईडचा भाग आहे. तरी यावरती सरळ बाजूने पट्टी ठेवायची, अर्धा इंच वरून फोल्ड करून घ्यायची, अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची. नंतर ही पट्टी आतमध्ये डायरेक्ट फोल्ड करून घ्यायची. आता आपण हाताच्या डाव्या साईडची बाजूची पट्टी जोडतो. तर ही पट्टी आतून जोडायची आहे. अर्धा इंच फोल्ड करून अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची. तर ही पट्टी वरून फोल्ड करताना लक्ष द्यायचं आहे की थोडासा अर्धा इंच दुमडून घ्यायची आणि ही पट्टी जिथे आपण शिलाई मारून घेतलेली आहे अर्धा इंचाची तिथेच फोल्ड करायची. ही पट्टी डायरेक्ट फोल्ड करायची नाही. ही पट्टी आपल्याला वाढीव तयार करायची आहे.
तर इथे आपण दोन्ही पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. नंतर ह्या पट्ट्या बघायच्या की दोन्ही पट्ट्या बरोबर मापातच झाल्यात का, किंवा आपल्याला ही पट्टी उंचीला जास्त वाटत असेल किंवा आपल्याला गला लहान वाटत असेल तर आपण हा कमी जास्त कसा करायचा तो बघूया. तर ही पट्टी आहे 7.5ची आणि मला फक्त 7ची पाहिजे. तर इथून मी अशा पद्धतीने मार्किंग करून कटिंग करणार आहे. यामुळे आपल्या गळ्याची उंची जास्त होईल. तर मी इथे एका साईडने मार्किंग करून घेतलेला आहे आणि दुसरा भाग अशा पद्धतीने ठेवून मार्किंग करून कटिंग करून घेणार आहे. यामुळे दोन्ही बाजूचे गले सेम आकाराचे होतील. कटिंग झाल्यानंतर पुन्हा आपण मोजून बघायचं आहे की दोन्ही पट्ट्या सेम झाल्यात का. तर इथे आपल्या दोन्ही पट्ट्या सेम आकाराच्या झालेल्या आहेत. नंतर इथे मी तिरक्या पट्ट्या दोन कापून घेते. नंतर सरळ बाजूने अशा पद्धतीने पट्टी ठेवायची आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायची. कट पाडून घ्यायचे. नंतर अशा पद्धतीने फोल्ड करून पायपिंग तयार करायची. इथे मी पायपिंग थोडीशी दाखवते आणि आतमधून फोल्ड करून पायपिंग आणि आपलं मेन फॅब्रिक आहे त्याच्या मध्ये अशी मी शिलाई मारते. अशाच पद्धतीने आपण दुसरी साईडने सुद्धा पायपिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही भाग एकावर एक ठेवून पिना लावून घ्यायच्या किंवा तुम्ही आता काच बटन सुद्धा करून घेऊ शकता. नंतर मागचा भाग रेडी करायचा आहे. सरळ भागावरती अस्तर ठेवायचं आहे. नंतर अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन कमरेला शिलाई मारून घ्यायची आणि नंतर गळ्याला सुद्धा अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची.
अस्तरपेक्षा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. छोटे छोटे कट मारून घ्यायचे, उलट करून त्याच्यावरती दाब शिलाई मारायची. दाब शिलाई मारून झाल्यानंतर साईडने सुद्धा शिलाई मारायची आणि अस्तरपेक्षा एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने आपला एक भाग रेडी होईल. नंतर कमरेच्या सेंटरमधून अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि अर्धा इंचावरती मार्किंग करायची आणि उंचीला 3.5 इंच घ्यायचं आणि अशा पद्धतीने टक्स आखायचा. अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडचा सुद्धा टक्स मारून घ्यायचा. नंतर मागच्या भागावरती पुढचा भाग ठेवायचा आणि नंतर अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शोल्डर जोडून घ्यायची.
अशाच पद्धतीने आपण दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. इथे मी बाहीचा सेंटर करून घेते आणि बाहीचा जो खालचा शेप आहे तो पुढच्या साईडने जोडायचा आणि जो मोठा शेप आहे तो मागच्या साईडने. शोल्डरवरती बाहीचा सेंटर ठेवून अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन एका साईडची बाही जोडायची. तिथूनच डबलची शिलाई घेऊन दुसऱ्या साईडची बाही जोडून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण दोन्ही बाह्या जोडून घ्यायच्या आहेत. मागच्या भागाचा सेंटर आणि पुढच्या भागाचा सेंटर अशा पद्धतीने आपण पिनअप करून घ्यायचं आहे. नंतर साईडने व्यवस्थित पकडून जेवढा एक्स्ट्रा भाग होतो तो साईडला सोडून द्यायचा आहे आणि व्यवस्थित अशा पद्धतीने साईडने शिलाई मारून घ्यायची. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपण ब्लाऊज फिटिंग करून घेऊया. तर सर्वात अगोदर आपण हा तयार भाग मोजायचा आहे. तर हा तयार भाग आहे आपला 17 इंचाचा आणि आपली कंबर आहे 26 इंच. तर इथे मी 26चा दुसरा भाग काढून घेते. 26चा दुसरा भाग आहे 13 इंच आणि आपला हा पूर्ण तयार झालेला आहे 17. तर हा 4 इंच जास्त होतो. तर आपण 2-2 इंच दोन्ही साईडने सोडून द्यायचं आहे. तर इथून मी 2 इंचावरती मार्किंग करून घेते आणि दुसऱ्या साईडने सुद्धा 2 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपण पुन्हा मोजून बघूया हा आपला भाग 13 इंचाचा झालेला आहे का, तर हा बरोबर 13 इंचाचा झालेला आहे. नंतर आपल्याला छातीचे इथे मेजरमेंट घ्यायचं नाही. आता आपण दंडघेराचं मेजरमेंट घेऊया. दंडघेर आहे माझा 12चा. 12चा दुसरा भाग काढून घ्यायचा आहे 6. आता आपण 6 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने मेजर टेप ठेवून 6 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार फिटिंग करून घ्यायची आहे आणि दंडघेरापासून सरळ कमरेपर्यंत आखून घ्यायचं आहे. नंतर आपण दुसऱ्या साईडचं सुद्धा फिटिंगचं मेजरमेंट घेऊया. नंतर फिटिंगची शिलाई मारायची आहे.
साईडने सुद्धा पाव पाव इंचावरती 2-3 शिलाई एक्स्ट्रा मारायची आहेत. तर आपण बघू शकता की आपली फिटिंग किती परफेक्ट आलेली आहे एका सरळ रेषेमध्ये. तर तुम्ही पण याच पद्धतीने ब्लाऊज शिवून आणि फिटिंग करून बघा, तुमची पण फिनिशिंग सहित ब्लाऊज रेडी होईल आणि परफेक्ट फिटिंग येईल. अशाच नवीन व्हिडिओसाठी Vaishnavi Style studio या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.